या निवडणुकीमध्ये आपल्या इथं अभिमन्यू पवार साहेबाला टसल देणारा चेहरा कोणता वाटतो?
अहो, अभिमन्यू पवार येत नाही इथं किल्लारीत.
येत नाही?
काहीच केलं नाही आमच्यात.
काहीच केलेलं नाही.
अहो, त्यानं काय केलं? पाण्याची व्यवस्था म्हणून ब- ब- पैसे हंडन ब- फुटके पाईपलाईन करून पाणी नाही आणि किल्लारला इकत पाणी घेऊन आला.
विकत पाणी चालू आहे.
खरं बोलला.
हां हां.
तोंड बघून पैसे देऊन अं, निवडून येतात काय की येत नाही.
आणि
रस्ता नाही ना लाईट नाही, सरकारची लाईट आहे.
शेतरस्त्याचा जनक म्हणतात त्यांना, शेतरस्ते भरपूर झाले म्हणतात, झालेत का रस्ते?
का झाले?
हां.
का केलाय? कुणाचं किल्लारीचं का केलाय? तिकडं दुस काहीच रस्ते केले नाही.
शेतरस्ते.
चला जाऊ तो समजा किल्लारीत फिरवून इमानदारीनं.
हां हां हां.
कशाचा अभिमन्यू पवार दाम हाणून, गबाळा हाणून, गोरगरिबाचे तोंड मारून साहेब.
हां.
हा का कोण आमचं घर काढणार आहे
नाही, बरोबर आहे. मला सांगा, अभिमन्यू पवार साहेबाच्या विरोधामध्ये तुम्हाला चांगला चेहरा कोणता वाटतोय?
का?
अं, श्री शैलेशदादा उडगे साहेब.